तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आपला गाव बघणार आहोत, म्हणजे आमचा बाणगंगा गाव जो पावसाळी निसर्गाने सजलेला नटलेला आहे तो आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमधून. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा, कारण आज संपूर्ण गाव दाखवणार आहे आणि गावातला सर्व आमचा म्हणजे गावातला आजूबाजूचा परिसर, आमची नदी, धरण या सर्व गोष्टी मी आज या व्हिडिओतून दाखवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण बघूयात गाव आमचं कसं काय आहे ते. चला तर मग आपण जाऊयात गावात. तर मित्रांनो, आत्ता आम्ही गावात एंट्री करतोय. तर बघा, पाऊससुद्धा थोडा थोडा चालू आहे, थोडा थोडा बारीक बारीक पाऊस पडतोय. तर बघूयात आपण आता गाव आमचं. सहसा असं जे आता म्हणजे गावामध्ये कोण आहे नाही, बहुतेक अर्धी घरं तरी बंदच झालेत, कारण सर्व मुंबईत स्थायिक झालेत. या व्हिडिओला नंतर फास्ट करेन थोडी, म्युझिक टाकीन आणि फास्ट करेन. तर मित्रांनो, हा रस्ता जो आहे तो शालेकडे जातो. तर आज मी तुम्हाला ही शाळासुद्धा आमच्या गावची दाखवणार आहे. आज संडे आहे त्याच्यामुळे शाळा बंद. तर हे बघा, इथे शाळा गेट बंद आहे. तर ही आमची मराठी शाळा आहे. इथे अंगणवाडी आहे ती समोर. आणि उघडा आहे काय गेट, आतमध्ये जाऊनच दाखवतो, गेट खुलाच आहे. तर मित्रांनो, ही आमची मराठी शाळा, रायगड जिल्हा परिषद शाळा बाणगंगा, ही आमची मराठी शाळा आहे. ही समोर अंगणवाडी आहे. तर मित्रांनो, आज रविवार असल्यामुळे शाळा बंद आहे. तर या शाळेतल्या काही गोष्टी आहेत, माझ्या आठवणी आहेत, त्या आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू नक्कीच. त्याबद्दल मी एक व्हिडिओ बनवणार आहे, तर शाळेच्या आठवणी ज्या काय आहेत त्या. तर मित्रांनो, ही बघा, ही आमची अशी मराठी शाळा, हा शाळेचा पटांगण. तर हे बघा, इकडे फुलंसुद्धा झालेत, मस्त सुशोभीकरण केलेलं आहे इकडे शाळेचं. तर आता आपण जाणार आहोत गावातून पुढे. चला तर मग व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा.
तर मित्रांनो, हा जो रस्ता आहे तो नदीकडे जातो आणि हा इकडे वरती गावात जातो. तर आपण पहिले गावामध्ये जाऊन या वरती. पाऊस पडतोय त्याच्यामुळे धुका पडलाय, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकता हे असं कसं व्हाईट व्हाईट दिसतंय. तर आपण थोडा वरती जाऊन बघूयात. आणि इथे थोडी कंडिशन आमची खराब आहे. हा सिमेंटचा रस्ता आहे, इकडे पाय सरतात, त्याच्यामुळे थोडा हळूहळू इकडून जायला लागतं. गाडी तर वरती जातच नाही आता, स्लीप होते गाडी. ही झाडं बघा वादलामध्ये पडलेली. आणि ही गावातली आमच्या ढोरं. ही इकडं आमची घरं बंद आहेत. त्या झाडा चिकूवरती चिकू बघा किती झालेत, हे बघा. आणि खाली पडलेत बघा. आमच्या मिलिंदला सांगायला पाहिजे बाबा पिकू चिकूला भरपूर पडले आहेत, जमवून घेऊन जा. हे इकडं आपली घरं आहेत सर्व आमचे हुमणे कुटुंबाची. हे टोटली सर्व इकडे आमचीच घरं आहेत. या, अरे पडशील पडशील, हाव सावकाश. तर मित्रांनो आता वरती आलोय. पाऊस चालू झाला रे परत, छत्री आणायला पाहिजे होती. तर मित्रांनो आता आहे ना, हे बघा तुम्ही बघतच असाल पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आता जास्त वरती न जाता इथूनच फिरणार आहे. अजून इकडे या बाजूला आहे बघा, या साईडला सुद्धा अजून घरं आहे तिकडे. तर आता तिकडे वरती न जाता मी इथूनच फिरणार आहे. तर चला मित्रांनो, आता आपण नदीकडे जाणार आहोत. हे बघा धोका बघा आणि पाऊस बघा किती पडतोय. एकदम पाऊस भरपूर जोरातच आलाय, तरी पण व्हिडिओ चालू ठेवलाय. हे इकडून आता मी रिटर्न चाललोय नदीवरती. तर आता आपण मंदिराच्या इकडे जाऊन व्हिडिओ चालू करतो, कारण पाऊस सुद्धा भरपूर आलाय. हे बघा धोका किती पडतोय. धोका नसता तर इकडे आपल्याला टोटली सर्व नीट व्हिडिओमध्ये सर्व व्यवस्थित दिसलं असतं, पण आता भरपूर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे आता इथं व्हिडिओ बंद करतोय. चला मग आता आपण जाऊ डायरेक्ट मंदिराकडे. तर मित्रांनो आता हे बघा मंदिराकडे आलोय. हे समोर आपलं गावचं मंदिर आहे, श्रीराम मंदिर. तर आलो इकडे आता. आणि ही आपली इकडे पार्किंग शेड, इथली व्हिडिओ तुम्ही बघितलाच असाल. तर ही आहे आपली पार्किंग शेड. आणि हे बघा हे समोर आपलं मंदिर आहे गावचं आणि साईडला नदी आहे. दोन तीन दिवस पाऊस भरपूर पडतोय, त्याच्यामुळे इकडे बघा रस्त्याला पाणी किती झालंय. तर मित्रांनो हे बघू शकता तुम्ही इथे किती पाणी आलंय आपल्या नदीला, भरपूर पाणी आलंय. अ, प्रभू श्रीरामाने इकडेच बाण मारून पाण्याचा झरा इकडे निर्माण झाला होता. तर तो झरा बघा इथे आहे, हा पाणी पडतोय ना तिथे तो झरा आहे. आणि हा इकडे अ, हा इकडे छोटा धरण आहे तर भ- भरलेला आहे. तर इकडे बघा किती पाणी आहे, तुम्ही बघू शकता, फुल पाणी आहे एकदम. हे बघा ह्या इथं कावड आहे. तर मित्रांनो आलो आता धरणाच्या जवळ, तुम्ही बघू शकता थोडा थोडा इकडून दिसतंय आपल्याला पाणी एकदम फुल आहे. धरण आपला पूर्ण भरलं आहे आणि पाणी एकदम जोरात वाहतोय. तर बघूयात आपण इकडे, हे बघा तुम्ही बघू शकता. आणि धरणावरती छोटी छोटी मुलं सुद्धा आली आहेत इथे, दोघं तिघं दिसत आहेत आणि वरती सुद्धा आहेत पोरं. तर बघूया तिकडे बघा पोहायला आलेत आणि धरण पूर्ण भरलेलं आहे आपला. तर आपण आता जाऊन बघूया तिकडे वरती, वरच्या साईडने. दर्पण चप्पल काढून ठेवू की काय? आल्या तू मागना पाय दे बाईला.
खाली काढायला लागतील.
वरती जायचा कुठून? ह्या बाजून जायला लागेल, उजव्या बाजूने. तर मित्रांनो हे बघा इथं छोटी मुलं आहेत, हे पोहायला आली आहेत. आणि हे इकडे मारलचे पोरं आहेत, हे सुद्धा इकडे पोहायला आले आहेत. तर आपण आता वरती जाऊन वरच्या बाजून जाणार आहोत, ह्या साईडने जाऊ आपण बघा. तर मित्रांनो आता मी आलोय धरणाच्या वरच्या बाजूला आणि तुम्ही बघू शकता आपला धरण पूर्ण भरलेला आहे, अगदी शेवटपर्यंत फुल झालाय. हे बघा आणि इकडे पोरं आहेत, ही मारलची पोरं आहेत, इकडे आलेत पोहायला. चला तर मग बघू आता, माझं पण मन झालंय एखादी उडी मारावी, पण बघूया आता, जाऊ आपण आता. आल्यासारखा फर्स्ट टाइम आलोय मा इकडे वरती, कारण पाऊस पडला तेव्हापासून काय आलो नव्हतो. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्ही बघितलात तर ही व्हिडिओ आमच्या गावाची, आमच्या गावाचं निसर्ग सौंदर्य तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि पुन्हा एकदा सांगतो की आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो हे बघा हे आलेत पोहायला. ए ढकल ढकल दर्पणला ढकल, ए जाशील खाली. त्या दिवशी राज इथूनच गेला असता ना, इथून गेला असता खाली. पाणी वाढलंय आता.
जा दर्पण जा. हा गेला बाबा एकदाचा, आला पण लगेच बाहेर. जा जा दर्पण जा, तिथं जा, डायरेक्ट खाली गेला असतास आता. तर मित्रांनो आता इकडं पोरं पोहण्याची मजा घेतायत. आता मला पण वाटतंय उडी मारावी, तर आता बघतो एक उडी मारून मी पण. पाण्याची लेवल बघा एकदम पूर्ण भरला आहे, फक्त एकाच फूट खाली वरती पाणी चढायचं राहिलं म्हणजे पूर्ण ओव्हरफ्लो होणार आहे, याच्या वरून जाणार आहे. ते तिथे पाणी जायला ठेवलंय ते म्हणून याच्या वरून जात नाही. हे बघा अशी मजा करतायत. आणि मी पण आता मी पण चाललो आणि हे हरिहरेश्वरचे होते हे पण चाललेत आता. चला तर मग आता बघूयात.
काय आयटम बिटम बनवली काय?
जाशील जाशील, ते दोघं तिकडेच चालतायत.
पाहिजे ना.
करू नका, जे काही खायला प्यायला घेऊन याल तर त्याचा कचरा तुम्ही जाताना खाली घेऊन जा आणि गावाच्या बाहेर तिकडे टाकून द्या. तर मित्रांनो आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमधून नक्कीच कळवा. आणि ह्या जो आमचा निसर्ग सौंदर्याने नटलेला जो काही आमचा गाव आहे तर हे तुम्हाला कसं वाटलं तर हे तुम्ही कमेंटमधून नक्कीच कळवा. चला तर मग भेटू पुन्हा एकदा अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.